मामाला घ्या बसून तसलं.
वार कोणता?
हो.
हा बघा, हा पपईचा मळा आहे, पपईचा मळा.
नाही या बुवा पायाला चालता नाही.
आता आम्ही आमच्या शेतामध्ये चाललोय, तुम्हाला आमची शेती वगैरे दाखवू.
उन्हाळ्यात काय थोडंफार पेरतो मी. उन्हाळ्यात पाणी नसते नाही राहिले आणि लईन 7 घंटे असते. पाणी बोर आहे पण लईन नसते ना. 24 घंट्यातून 6 घंटे असते फक्त. काय कुठे कुठे देसान 6 घंट्यात पाणी.
भाजीपाले नाही नाही जमत नाही.
आणि हे वावरात की नाही, हे वावरात चुनखडीचे, याला तिसऱ्या दिवशी पाणी द्यावं लागतं.
पण तो फडणवीस काय बोलला की आम्ही सोलर देतो शेतकऱ्यांना, रात्रभर मोफत वीज देतो म्हणते,
काय आता कधी देते काय माहीत. काय कठीण आहे ते रात्री ना, रात्रीने हिंडणं कठीण आहे ते.
मोफत वीज देतो म्हणे.
आणि वावरा बाहेर नाही रे, हलके वावरा यात पाणी तिसऱ्या दिवशी द्यावं लागते. परेशानी काम आहे उन्हाळ्यात. हे अर्धी पावसाळा आहे म्हणून वाढल्या पराठ्या.
पावसाळा मेहनत
मेहनत म्हणजे आमची मेहनत अशी आहे की आम्ही
चालतं
जीव आहे ना
आपला करा बहुमान.
जसं गांधी तुम्हाला ते बापा पाणी
हे काय?
वर
वर वर वर वर वर
डान्स कर,
अंदर ते अंदर फक्त मारा करते
कर डान्स कर.
खाणे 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 काय
इथून फुटते पाहिला.
एक महिना झाले माझ्या पोरं गेले म्हणून.
हा बघा, हा पूर्ण आहे ना ऊस आहे, ऊस. हे बघा, काळा ऊस आहे, दिसतो का तुम्हाला? आणि ही लिंबूची झाडं आहेत. लिंबू दिसतात का बघा, हे बघा लिंबू. आणि शेता आता ही तुरीची झाडं आहेत, ही तुरीची झाडं आहेत, त्याला तूर यायची आहे. पण बघा इथे लिंबू वगैरे कसे लागलेत. हे बघा लिंबू झाडाला दिसतात का? उन्हामुळे मला काही नीट दिसत नाही आहे. इथे आम्ही आमच्या शेतामध्ये आलो आहे. माझ्या सासूबाईंचं स्मारक आहे ना, तिथे माझ्या सासऱ्यांचं पण हे बघा, ही सगळी पूर्ण आहेत ना, ही लिंबूची झाडं आहेत. हे बघा, ही दाखवते तुम्हाला. हे बघा, हे ना मी तोडलं आहे. हे बघा लिंबू एक तोडलं आहे. तुम्हाला ना मी पपईची पण दाखवते. पपई हे बघ, इथे पालक आहे, ही पालक आहे, नाही आंबट चुक आहे वाटतं. हे बघा पपई, हे बघा पपई, हे बघा पूर्ण पपई आहे. हे बघा केवढ्या मोठ्या मोठ्या पपई लागल्यात ना, बघा छान आहे ना. आता मी
भीमराया घेतून आया लेकराची वंदना.
टोपीवर टाका टोपीवर. माचीस दाखवा, माचीस माचीस दाखवा कोणाचं.
तिथे एक मेणबत्ती लाव.
थांबा आता एक फोटो काढते.
तुला मनोरंजन.